मराठा समाजाच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी सुरू आहे मित्रांनो गेल्या दोन दिवसापूर्वी आपले मसाजोजचे सरपंच संतोष देशमुख जे बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आदर्श सरपंच म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त जर पुरस्कार कोणत्या ग्रामपंचायतीला असतील तर ते दे संतोष देशमुख यांच्या ग्रामपंचायती हो। परंतु त्यांची दिवसाठ त्यांची हत्या करण्यात आली आणि ती उत्कृष्टपणे हत्या करण्यात आली त्यांची निंदा करावी तेवढी अंत्यसंस्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित होतो त्या ठिकाणी प्रशासनावर प्रचंड अशा प्रकारचा रोष लोकांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे मी पोलीस प्रशासनाला एक विनंती या माध्यमातून करणार आहे की बीड जिल्ह्यामध्ये अनेक अशा प्रकारच्या घटना सध्या सुरू आहेत परंतु पोलिसांचं वचन काळाच्या घटनेमध्ये दिसून आलं अक्षरशः बी एस पी साहेबांच्या शेजारी बसलेले होतो लोक शिवाय देत होते इतक्यापर्यंतची पण आपल्या प्रशासनाची जायला नाही पाहिजे ते जनतेच्या दृष्टीने आहे प्रशासनाच्या दृष्टीने हे चांगलं नाही परंतु या ठिकाणी आम्ही आज काही मागण्या केलेल्या आहेत की संतोष देशमुख यांचे जरी मारेकरी हे पाच सात जर दिसत असले तर त्यांच्या पाठीमागा दुसरा अशा प्रकारचा एक मास्टर आहे त्याची ही नावं लोक ज्या ठिकाणी जाहीरपणे प्रचंड अशा प्रकारचा घात त्या ठिकाणी झालेला आहे आमचे मनोजदादा जरांगे पाटील त्या ठिकाणी आल्यामुळे ती परिस्थिती त्या ठिकाणी हाताळली गेली मी त्या ठिकाणी उपस्थित होतो लोकांना शांत करण्याचं काम त्या ठिकाणी केलं परंतु आमच्या बांधवांची डेड बॉडी चोवीस तास तीस तास त्या ठिकाणी सडत पडली हे दुर्दैव या महाराष्ट्राचं आहे महाराष्ट्रामध्ये जो सरपंच चांगलं काम करेल त्याच्यावर जर याशी वेळ येत असेल तर हे दुर्दैव या महाराष्ट्राचं आहे ही परिस्थिती सुधारली पाहिजे आज आपण या काही मागण्या केलेल्या आहेत सर्व देशमुख देतो त्यांच्या हत्येच्या पाठीमागचे सूत्रधारे शोधून काढले पाहिजेत त्यांच्या संरक्षण दिलं पाहिजे आयपीएस त्यांचा तपास केला पाहिजे आणि सी आय डी मार्फत या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे म्हणून आम्हाला या ठिकाणी हे आंदोलन करावं लागलेलं आहे कुणालाही ही धरायचा प्रयत्न सकल मराठा समाजाच्या वतीने कधीही झालेला नाही आजही होणार नाही फक्त या ठिकाणी नायब तहसीलदार आलेले आहेत किंवा पोलीस स्टेशनचे या साहेब ठिकाणी आहेत मी त्यांना विनंती करणार आहे की आमचे